नमस्कार. दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय संग्रामसिंह देशमुख यांना भरघोस मतांनी आपण निवडून द्यावं. महायुती सरकारनं, भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं बहुजन, ओबीसी आणि धनगर समाजाची, भटक्या विमुक्तांची अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. या सर्व समाजाचं कल्याण करण्यासाठी, समाजामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना महायुतीचं सरकार येण्याची नितांत गरज आहे आणि त्यासाठी आपलं बहुमूल्य मत आपण संग्रामसिंह देशमुख यांचं चिन्ह जे कमळ आहे, या कमळावरचं बटन दाबून त्यांना भरघोस.